कळंब पंचायत समिती मध्ये खळबळजनक असा व्हिडिओ महाराष्ट्र न्यूजने घेतलेला आहे. ते अतिशय चांगल्या पद्धतीची बातमी घेऊन दर्शकासमोर येत आहे. पंचायत समिती कळंबचा भोंगळ कारभार उघड. दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकार तालुका संघटक श्री राजकुमार तुपसुंदरे यांनी जोरदार मागणी केली आहे. घरी बसून पगार पंचायत समिती कळंब कर्मचाऱ्यांचा हालचाल नोंदवही, ओळखपत्र, गैरहजर रजिस्टर चौकशीची जोरदार मागणी. कळंब पंचायत समितीतील काही कर्मचारी घरी बसल्या पगार घेत असल्याची खळबळजनक पंचायत समिती कळंब या ठिकाणी माहिती अधिकार कळंब तालुक्याचे संघटक श्री राजकुमार तुपसुंदरे यांनी उघड केली आहे. त्या माध्यमातून आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जनतेने हा व्हिडिओ बघावा. काही कर्मचारी घरी बसल्या पगार घेत असल्याची खळबळजनक गंभीर तक्रार माहिती अधिकार कार्यकर्त्याकडून करण्यात आली. नोंदवही, हजेरी दाखल करणारे ओळखपत्र गैरहजेरी प्रकरणावर चौकशीची जोरदार मागणी. माहिती अधिकार कळंब तालुक्याचे संघटक राजकुमार तुपसुंदरे यांनी उघड केल्याचे जाहीर केले आहे. दर्शकाहो, आपण पाहत आहात प्रशासनाचा किती उघडपणे भोंगळ कारभार चालू आहे.
माहिती अधिकार कळंब तालुक्याचे संघटक यांना कळंबचे कक्ष अधिकारी यांनी आडनाव न सांगता उलट यांचीच माहिती विचारायचा प्रयत्न केला आणि यादव हा कर्मचारी पंचायत समितीमध्ये उपलब्ध नसताना किंवा त्याच्या हालचाल रजिस्टरवर अबसेंटी किंवा प्रेझेंटी असा कुठलाच उल्लेख नाही. या अनुषंगाने कळंब तालुक्याचे संघटक माहिती अधिकार राजकुमार तुपसुंदरे यांनी पंचायत समिती कळंब वरिष्ठ अधिकाऱ्यांना धारेवर धरून उच्चस्तरीय चौकशीचे मागणी केली आहे. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं ते आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके.
निलंबित एकच झाले आता दहावी झाले. आणि ती लाडे आणि राऊत त्या धार्मिक भेटले आणि आमच्या इथं निलंबित लाडे लाडे त्या
यादव कुठे इथं?
कुठून आला तुम्ही एवढं सांगा बघा.
माळकरंजून आले.
हा.
माळकरंजून आले.
हा, इथं जर यादव आहे की.
जे लोक निलंबित झाले ते इथं राहतच नाही, त्यांना धार्मिक
चौदा.
काय नाव तुमचं माळकरांचं काय?
तूप सौंदर्य. तुमचं आडनाव काय? तुमचं आडनाव काय? तुमचं आडनाव काय?
तुमचं काय डिटेल काय सांगणार नाही तुम्ही सांग.
नाही नाही तुमचं तुमचं I D कार्ड नाही. तुमचं I D card कसं नाही तुमच्याकडं? मी माहिती आधार कार्यकर्ता आहे. तुमचं I D card आहे का? तुम्ही I D card करून काय काम करत नाही तर तुम्हाला कसं ओळखायचं आम्ही? तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे?
काय I D?
कुठं आहे आयडेंटिटी कार्ड कुठे तुमचं? सांगा मला. तुमचं I card कुठे आहे? तुम्ही मला उलट प्रश्न, तुम्ही कोण आहे ते? मी नागरिक आहे, मी मालक आहे, मी जनतेचा मालक आहे, मालक आहे मी. तुम्ही नोकर आहे. नोकर I D card घालायचं का नाही?
हो, हे घालावं लागतं.
हां, काय बघ, सांगा मला यादवचं कुठं आहे ते.
इथं कुठं अबसेंट मांडली यादवची?
काय ते गाडी पाहून गेला चार झाले आता. तिथं बंद झाली. किती वेळ बसायचं होतं? चार वाजले इथं. तिकडे गेला. त्याला मग पुढे पुढे पाठायचं. काय मग जाऊ मला तयारी करतो जातो मग.
इथं त्यांना सही अबसेंट पण नाही मांडलेलं, काहीच मांडलं. आता साधारणपणे चार वाजले ते का ला कोणाच जिम्मेदार आहे? तुम्ही आप प्रेझेंट अबसेंट कधी भरता? काय म्हणतो तुम्हाला मी? हे कोण भरताय? या मस्टर कोण अपडेट करताय? अपडेट कोण करताय मस्टर आहे? कोण आहे संबंधित अधिकारी? ह्यातला कोण आम- संबंधित अधिकारी आहे मस्टर अपडेट करणार? हं, सांगा मला. ह्याच्यात अबसेंट किंवा प्रेझेंट कोणी लावायचं काम आहे?
लावायचं काम आहे त्यांनी दवाखान्याला गेले म्हणून निरोप आला.
दवाखाने गेले म्हणून घ- घरचं काम आहे का? पगार घेऊन दवाखान्यात जाणार का तुम्ही शासनाचे पगार घेऊन? तुमचं नाव सांगा मला पहिल्यांदा. तुमच्याकडे आयडेंटिटी कार्ड पण नाही आहे. तुम्ही कोण आहे ती माहिती बी नाही मला. तुम्ही मला विचार तुम्ही कोण आहे ते.
अहो, तुमचं काय कळालं तर पाहिजे.
नाही, तुमचं काय? तुमचं I D card आहे का? तुमच्या खुर्चीवर बसला होते हे सांगा मला पहिल्यांदा. तुम्हाला मी काय म्हणून विचारू?
मग कक्ष अधिकारी आहे तिकडे.
असा हा पंचायत समितीचा भोंगळ कारभार आणि असे अधिकारी घरी बसतात आणि पगार घेतात. यांची अबसेंटी पण मांडलेलं नाही.